यार लोक शिव्याच देतात, मी ते वाचणार नाही, पण पुढचं मी वाचते. तुम्ही असता जागेवर तेव्हा ना जनतेने कोणाकडे जायचे? तुम्ही का फक्त निवडणुकीच्या वेळेसच जनतेला भेटायला येतात, बाकी चार वर्ष कुठे झक मारता तुम्ही? मित्रांनो, समजा तुमच्या घरामध्ये चोरी झाली आणि चोराने पन्नास हजार रुपये चोरी केले आणि तुम्ही खूपच ओरडायला लागलात, धडपड करायला लागलात, त्याच्यामुळे चोरांनी तुम्हाला त्या पन्नास हजारपैकी दोन हजार रुपये देऊन दिले आणि जाता जाता तो असं तुम्हाला म्हणला, thank you बोल बोल thank you thank you म्हण पहिले, मी आहो म्हणून तुम्हाला हे दोन हजार रुपये दिले. तसंच झालंय. हे सुधीर मुनगंटीवार बघा काय म्हणतायत.
शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये थेट टाकले जातात, तेव्हा तुम्हाला नाही वाटलं की एक वाक्य घेऊन पाठवावं मोदीजी धन्यवाद?
आता सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आहेत, नुकसान भरपाई देतोय, अजून तुमच्यासाठी
नुकसान नुकसान भरपाई. हे बघ, हे लाल्या रोग पडला होता कपाशीवर, त्याची नुकसान भरपाई कितीचा चेक आहे, कितीचा आहे वाद? आता तुला सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावं लागतील. ही तर प्रश्नाची सुरुवात आहे. अरे इथल्या दगडा मातीला बी राग आलाय तुमचा.
हे सांगत आहेत की शेतकऱ्यांना सहा हजार रुपये त्यांच्या अकाउंटला दरवर्षी मिळतात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी मोदीजी धन्यवाद म्हणून त्यांना मेसेज करावा. तुम्हाला माहीत नसेल, आज जे हे सहा हजार रुपये पाठवतो असं सांगत आहेत ना, या लोकांनी खताच्या किमती इतक्या वाढवलेल्या आहेत. खतांवर अठरा टक्के जी एस टी, जी खताची पिशवी दोन हजार चौदामध्ये साडेचारशे रुपयाला होती, तीच खताची पिशवी आता पंधराशेच्या वर कॉस्ट तिची जाते. म्हणजे तुम्ही विचार करा, एका खताच्या पिशवीमागे हजार रुपये यांनी वाढवलेले आहेत. शेतकऱ्याला जवळपास अशा आपण म्हणूया पन्नास साठ पिशव्या तरी वर्षभरात लागतात, म्हणजे पन्नास साठ हजार रुपये त्यांनी शेतकऱ्यांकडून एक्स्ट्रा काढलेले आहेत आणि सहा हजार रुपये ते तुमच्या अकाउंटला पाठवतात आणि तुम्हाला असं म्हणतात की तुम्ही आम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे. त्यांना शेतकऱ्यांनी हा सगळा हिशोब तर याच्या आधीही दिलेला आहे. मी तुम्हाला या कमेंट्स पण दाखवणार आहे ज्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी सेम हेच सांगितलेलं आहे की यांनी खतांवर जो जी एस टी लावला आहे, शेतकऱ्यांचे भाव त्यांनी दिलेले नाही आहे. कापसाचा भाव जो दोन हजार चौदा साली होता त्याच्यात आत्ता जराशीही वाढ झालेली नाही आहे. काय शंभर दोनशे रुपयांनी वाढ कमी जास्त होत असेल. सोयाबीनचा भाव वाढलेला नाही आहे दहा वर्षामध्ये. तुम्ही विचार करा, बाकी सगळ्या खतांच्या किमती कितीने वाढल्या हे मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि हे शेतकऱ्यांना असं सांगतात की तुम्ही आम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे. आणि शेतकऱ्यांचा तळतळाट इतका आहे ना, हा जो मकरंद अनासपुरे म्हणतो ना की इथल्या दगडा मातींना पण तुमचा राग यायला लागलेला आहे, ते एकदम खरं आहे. दगड माती इथल्या हवेला पण bjp चा आज राग यायला लागलेला आहे. तुम्हाला माहीत नसेल मित्रमैत्रिणींनो, आज भारतामध्ये आज भारतामधली पन्नास टक्के जनता शेतीवर अवलंबून आहे आणि सरकारचा जो बजेट आहे तो शेतीवर फक्त एकूण बजेटच्या तीन टक्के इतका आहे. पन्नास टक्के जनता कुठे आणि तीन टक्के बजेट, पन्नास टक्के जनतेवर हे सरकार खर्च करत आहे आणि हे म्हणते की आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतो श आणि माझ्या देशातल्या एकाही व्यक्तीला त्रास होत असेल तोपर्यंत मी झोपू शकत नाही. इतक्या हजारो लाखो लोकांना त्रास होतो आहे, तुम्ही तर चांगले झोपत आहात.
बरोबर निवडणुकीच्या तोंडावर का आंदोलन करतात हा पहिला प्रश्न.
आणि तू प्रश्न विचारायचे मला का मी विचारायचे? मिनिस्टर तू आहे का मी आहे?
माननीय मोदीजींनी एवढे
दुसरं म्हणजे हे असं म्हणतात की निवडणुकीच्या तोंडावरच शेतकरी का आंदोलन करतात? दोन हजार एकवीस साली जेव्हा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं तेव्हा निवडणुका होत्या का? निवडणुका झालेल्या होत्या. आत्ता शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि मध्येही वर्षभर आंदोलन हे सुरू राहतात वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या ठिकाणी शेतकरी आंदोलनं करतच आहेत. तुम्हाला माहीत नसेल, निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही बाहेर पडता, तुम्हाला तेव्हा दिसतं की अरे रस्त्यावर लोक आंदोलन करतायत, तोपर्यंत तुम्ही झोपलेले असतात म्हणून तुम्हाला दिसत नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावर असो की कधीही असो, आंदोलन करणे, आपल्या हक्कांसाठी लढणे हा या देशातल्या प्रत्येक नागरिकाचा बेसिक मूलभूत हक्क आहे आणि हा हक्क आम्हाला आमच्या संविधानाने दिलेला आहे. त्यामुळे तो हक्क आम्ही बजावणारच आहोत. आणि तुम्ही मात्र काय करतात, हा हक्काचा आमचा अधिकारच मोडून टाकत आहात. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल आत्ता दोन महिन्यापूर्वी जेव्हा दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन झालं तेव्हा यांनी शेतकरी एकता मंच म्हणून जो त्यांचा महत्त्वाचं प्लॅटफॉर्म आहे त्यांचं ट्विटर हँडल त्यांनी बंद केलं सरकारच्या सांगण्यावरून. इथे तुम्हाला अजून स्क्रीनवर दिसत असेल की सरकारच्या सांगण्यावरून त्यांनी जवळपास एकशे सत्याहत्तर ट्विटर अकाउंट्स हे डिलीट केलेले आहेत, सस्पेंड केलेले आहेत. कशामुळे? कारण हे एकशे सत्याहत्तर अकाउंटचे जे काही लोकं होते ते या शेतकरी आंदोलनाला सपोर्ट करत होते, ते याच्या बाजूने बोलत होते, ते सरकारला प्रश्न विचारत होते, म्हणून त्यांचे ट्विटर अकाउंट्स बंद केलेले आहेत. ट्विटरच्या त्या एलन मस्कनी तर जाहीरपणे सांगितलं की आम्हाला हे करायचं नव्हतं, पण भारतीय गव्हर्नमेंटनी आम्हाला हे करायला लागलं आणि म्हणून आम्हाला हे. अशा प्रकारे हे लोक शेतकऱ्यांना बदनाम करतात. I T इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या सगळ्यांना असं वाटतं की जर शेतकऱ्यांना भाव मिळाला तर आमच्या जो धान्याच्या किमती आहेत त्या वाढतील आणि महागाई वाढेल. अरे मूर्खांनो, तुम्हाला माहीत नसेल शेतकऱ्यांकडून इतक्या कमी भावामध्ये हे लोक घेतात. फॉर एक्झाम्पल, इथे एक बातमी आहे सफरचंदाची, हिमाचल प्रदेशची बातमी. हिमाचल प्रदेशमध्ये सफरचंद खूप होतात. सफरचंद अदानी ग्रुप शेतकऱ्यांकडून बारा रुपयाला विकत घेतो, बारा रुपये पर केजी, आणि दोनशे तीनशे रुपयांनी बाहेर विकतो. म्हणजे जो शेतकरी इथे मेहनत घेतो वर्षभर जे पिकवायला, दोन महिन्यामध्ये त्याच्यावर प्रोसेसिंग महिनाभरात पंधरा दिवसातच अदानी त्याच्यावर त्याच्या दहा पट पंधरा पट पैसे आकारतं आणि तुम्हाला ते विकतं. त्यामुळे शेतकऱ्यांना भाव मिळाला तर तुमची महागाई नाही वाढणार आहे. हे जे धंदे करणारे लोक आहेत ना, त्यांच्यावर जर आळा बसला ना तरच या किमती कमी होणार आहेत. अजून एक सांगितलं जातं ते म्हणजे एम एस पी जर लावला तर शेत सरकारवर खूप मोठा ओझं पडेल, सरकारला खूप पैसे खर्च करावे लागतील. सरकारला पैसे खर्च करावे लागणार नाही, सरकार जेवढं खरेदी करतं तेवढंच खरेदी करेल. सरकारने फक्त जर कायदा आणला की याच्यापेक्षा कमी भाव नाही गेला पाहिजे तर हे अदानीसारखे किंवा इतर ते शेतकऱ्यांचा माल अत्यंत कमी भावामध्ये खरेदी करणार नाही आणि त्यांच्यावर वचक. म्हणून एम एस पीचा कायदा म्हणजे किमान आधारभूत किमतीचा कायदा हा आला पाहिजे, जेणेकरून मिनिमम जितका खर्च शेतकरी करतात आणि त्याच्यापेक्षा वर थोडासा प्रॉफिट, कारण शेतकऱ्यालाही जगायला पैसे लागतात, इतका एम एस पी मिळाला पाहिजे. आणि दुर्दैव असं की हे चारशे पारचा डंका पिटणाऱ्या BJPने अजूनही त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला नाही आहे. मॅनिफेस्टो त्यांचा अजूनही आलेला नाही आहे. काँग्रेसचा मॅनिफेस्टो आलेला आहे आणि त्याच्यामध्ये ज्या गॅरंटीज दिसतात शेतकऱ्यांविषयी, किसान न्याय म्हणून टायटलच्या खाली त्यांनी जे काही दिलेलं आहे, त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल, खतांवरचा जी एस टी जो की कमी होईल आणि अशा अनेक गॅरंटीज काँग्रेसने दिलेल्या आहेत. त्यामुळे आपण होप करूया की सरकार बदलून नवीन सरकार येईल. आणि जर काँग्रेसने हे दिलं नाही तर मी आहेच बोलायला, कारण की माझा बाप शेती करतो आणि मला माहिती आहे की शेतकऱ्यांचा त्रास काय असतो. तर आता मुनगंटीवार हे जे काय बरळलेले आहे त्याच्यावर लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे बघून घ्या. एक व्यक्ती, यार लोक शिव्याच देतात, मी ते वाचणार नाही पण पुढचं मी वाचते. तुम्ही असता जागेवर तेव्हा ना जनतेने कोणाकडे जायचे? तुम्ही का फक्त निवडणुकीच्या वेळेसच जनतेला भेटायला येतात, बाकी चार वर्ष कुठे झक मारता तुमची कमेंट? तो आमचा उपकार नाही करत, आमचा पैसा आम्हाला देतो. मोदीला धन्यवाद का द्यायचे? आमचाच पैसा आहे ते आम्हाला देतात, आम्ही त्यांना धन्यवाद उलटे कसे द्यायचे चोराला?